सरपंच ग्रामपंचायत अडयाळ शिवशंकर सेवूजी मुंगाटे. आज आपण या ठिकाणी उपस्थित झाला. विशेष म्हणजे या अडयाळ गाव एक मोठा गाव आहे. आज नगरपंचायत होण्याच्या स्थितीमध्ये शासनाचा ऑर्डर झालेला आहे आणि गाव मोठा आहे, शेतकरी भरपूर आहेत या ठिकाणी. शेतकरी या शेती या अतिवृष्टीमुळे या आठ पंधरा दिवसाच्या अति पावसामुळे काही शेतकऱ्यांचे फळे गेले आहेत, कित्येक शेतकऱ्यांचे रोवणे झाले नाही, कित्येक तरी शेतकऱ्यांचे शेत डुबून आहे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये आपण कृषी विभागाला, महसूल विभागाला सूचना केल्यामुळं या ठिकाणी आपल्या अडयाळ परिसरामध्ये तहसीलदार साहेबांनी आणि कृषी विभाग कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांनी आपले टीम पाठवून आणि आमच्या ग्रामविकास अधिकारी यांच्या समवेत मी सुद्धा काही भागात जाऊन आलो आहे. आणि जेव्हा परिस्थिती पाहिली, भयानक परिस्थिती होती त्या ठिकाणी. खूप शेतामध्ये पाणी डुबलेलं होतं, तुडून भरलेला होता, काही परे सडून गेले होते, अक्षरशः त्या पळ्यामध्ये काही रोवणं होऊ शकत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि ते पाहिलं तर ते दृश्य पाहून असं वाटत होतं की काही शासनाकडून काहीतरी मिळावं. आणि आमची मागणी राहील शासनाकडून की त्या शेतकऱ्यांना मॅक्झिमम प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये कमीत कमी त्यांना एक नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. आणि यासाठी का मी एक शेतकरी सुद्धा, मी स्वतः शेतकरी आहे, शेतीला आज खर्च मॅक्झिमम पंधरा ते वीस हजार रुपये शेतकऱ्यांनी खर्च केलेला आहे धान काढणीपासून तर धान लावणीपासून तर आतापर्यंत. तर तेव्हा या मॅक्झिमम या अडयाळ परिसरामध्ये अडीचशे ते तीनशे शेतकरी प्रभावित झालेले आहेत. आणि तेवढ्या शेतकऱ्यांचं काही तर सांगितलं आहे बाबा परे आणि काही शेतामध्ये पाणी भरलेलं आहे, काही शेतामध्ये रोपही होऊ शकत नाही. त्यामुळे शेतकरी काही ना काही करून आपल्या शेतामध्ये काहीतरी बीज लावेलच, परंतु त्याला जे आटापिटा झाल्या त्याच्यावर जे अवकळ म्हणजे खूप संकट आलं, त्या संकटावर मात करण्याची त्याला अत्यंत गरज आहे तर शासनाच्या आर्थिक सहाय्यतेची. म्हणून शासनाने मॅक्झिमम त्यांना पंचवीस हजार हेक्टरी सहाय्य त्यांना सहकार्य करावं, पंचवीस हजाराच्या मदत करावी शासनाला, एवढीच आपली या ठिकाणी या सरपंच या गावाचा प्रमुख म्हणून मी अडयाळ गावासाठी मागतो. त्या अडयाळ परिसरामध्ये फक्त धान उत्पादक शेतकरी आहे. त्या धान उत्पादक शेतकरी त्यांना फक्त धानावरती विसंबून राहावं लागतो, कारण की पाणी भरणाऱ्या जमिनी आहे, पाणी साचणाऱ्या जमिनी आहे आणि आपल्याकडे तलाव भरपूर असल्यामुळं तलावाचा पाणी वेस्ट वगैरे वगैरे जो होतो तो शेतातच जातो. त्याच्यामुळं आपल्याकडे हा जो प्रभाव पडतो आपल्या पाण्याचा, त्याच्यामुळे प्रभाव पडतो, कारण सततचा पाणी असल्यामुळे. तोकडी मदत आहे म्हणजे शासनाने प्रति आर पंच्याऐंशी रुपये नाही प्रति आर पंच्याऐंशी रुपये हे जे मदत आहे ही खरोखर तोकडी आहे. म्हणजे पंच्याऐंशी रुपयामध्ये काय मिळतं? प्रति आरला पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये काय आपण बाजारात गेलो तर भाजी भेटत नाही, परंतु शासन आमच्या थट्टा करत आहे असा प्रतीत होते. त्यामुळे शासनाने याच्यावर विचार करा. शेतकऱ्यांच्या कुठेतरी त्यांचा मन मोकळेपणाने आणि मोठ्या दिलाने अनेक योजना शासन चालवतो, पण त्या शेतकऱ्यांसाठी एक विशेष योजना म्हणून मॅक्झिमम कमीत कमी पाचशे रुपये प्रति आर अशा रेटप्रमाणे शासनाने शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे अशी आपली मागणी.